शेवटी आपल्याला जेवढ्या पेलवेल, जेवढं झेपेल तेवढंच आपण त्या ठिकाणी करावं, नाहीतर इतरांना संधी द्यावी. मी यावेळेस कबड्डीचं राज्याचं अध्यक्षपद पण सोडलं, ते आपल्या अतुल बेनकेंनी स्वीकारलं. मी माझा डायरेक्टरशिप पण सोडली, ती आमच्या रणजित तावरेंना त्या ठिकाणी मिळाली. मला साधारण माझा स्वभाव असा आहे की जनता ज्यावेळेस आपल्याला पाठिंबा देत असते, प्रेम करत असते, त्यावेळेस तोपर्यंत आपण काम करत राहायचं. ज्यावेळेस आपल्याला आवाक्याबाहेर प्रतिनिधित्व मिळतं त्यावेळेस जेवढं आपल्याला झेपेल तेवढंच ठेवायचं, बाकीचं इतरांना देण्याचा प्रयत्न करायचा. आणि त्याच्यातूनच तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळं खरं तर पुरंदरवासियांनी, शिरूरवासियांनी माझ्या हवेली त्यावेळेसचा पिंपरी चिंचवड, वडगाव शेरी, चंदननगर, खराडी, इकडं माझा.